कजगाव या ठिकाणी दुचाकीचा अपघात, दोन जण गंभीर जखमी, ॲम्ब्युलन्सला तासभर उशीर. भडगाव तालुक्यातील कजगाव या ठिकाणी भडगाव रोडवरील साई मंदिराजवळ दोन मोटारसायकलींचा समोरासमोर जोरदार धडक होऊन अपघात झाला. यामध्ये दोन जण गंभीर जखमी झाले. ही दुर्घटना आज सकाळी अकरा वाजेच्या सुमारास घडली असून ॲम्ब्युलन्सला तब्बल तासभर उशीर झाल्यानं स्थानिक नागरिकांनी संताप व्यक्त केला. या अपघातात धनंजय वीरभान जावरे राहणार घुसर्डी आणि जयसिंग भीमसिंग पाटील राहणार कजगाव हे दोघे गंभीर जखमी झालेले आहेत. अपघातग्रस्त धनंजय जावरे हे एम एच एकोणीस बी के अडतीस एकोणऐंशी या क्रमांकाच्या पल्सर मोटारसायकलवरून शेतातून परत येत असताना समोरून येणाऱ्या एम एच एकोणीस बी सी पंचेचाळीस सव्वीस या क्रमांकाच्या पॅशन प्रो दुचाकीवरून येणाऱ्या जयसिंग पाटील यांच्या गाडीला जोरदार धडक दिली. अपघात होताच घटनास्थळी ग्रामस्थांनी धाव घेतली आणि तत्काळ एकशे आठ क्रमांकावर संपर्क केला. मात्र ॲम्ब्युलन्स वेळेवर न आल्यानं स्थानिकांनीच आपल्या खाजगी वाहनातून जखमींना उपचारासाठी चाळीसगाव येथे रवाना केलं. जखमींची प्रकृती गंभीर असून त्यांच्यावर सध्या चाळीसगाव येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान अपघातानंतर तब्बल एक तासानंतर ॲम्ब्युलन्स पोहोचल्यामुळे नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली. वेळेवर वैद्यकीय सेवा न मिळाल्यानं संभाव्य धोका वाढल्याचं नागरिकांनी सांगितलं. प्रशासनानं या प्रकाराची गंभीर दखल घ्यावी अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येते.
एक मिनिट हा.
भारताला भारताला स्वातंत्र्य होऊन आज सत्तर वर्ष झाले जवळपास, तरी बी भारतामध्ये प्राथमिक गोष्टींना अजूनही प्राधान्य दिलं जात नाहीये. फक्त जवळ वीस किलोमीटर पण नाही चाळीसगाव किंवा कजगाव, तरी एकही ॲम्ब्युलन्स आतापर्यंत एक तासाने आलेली नाही.
एक तास झाला होता का? एकशे आठवर फोन लावला, काय सांगितलं त्यांनी तुम्हाला?
तीन लोकांनी फोन लावला, आता इथे वेळ लागेल म्हणे.
काय सांगितलं? गाडी खराब आहे सांगितली का?
काय फोन ऍक्सिडेंट झालाय केव्हाचा, आम्ही केव्हाचा फोन लावलाय पण अजून गाडी आली नाही.
एकशे एकशे आठवर किती?
शेवटी आम्ही प्रायव्हेट गाडीत पाठवलो. एकशे.
एक तासापासून आम्ही कॉल लावले, इथे कोणीच नाही आला.
एकशे आठवर लावला होता का फोन?
सर्व लावले आम्ही. भडगाव, कजगाव, कजगाववाल्यांची गाडी खराब आहे.
हा हा.
सरकारकडे लाडकी बहिणीला द्यायला पैसे आहे, गाडीला पैसे नाही आहे.
ऍक्सिडेंट झाला तर त्वरित मदत मिळत नाही.
तिथं कोणीच नाही आला.
ओके ओके एक तास झाला फोन.
एक तास झाला. आम्ही एक तासापासून मरताय तरी ॲम्ब्युलन्स वाले लक्ष देत नाहीये. लोक म्हणतात आमची खराब आहे, भडगावला कॉल करा, कजगावला कॉल करा, इथे कॉल करा असं म्हणतात. कोणीच काय द्यायला दहा मिनिटात ॲम्ब्युलन्स येईल सांगतात, तर एक तास दहा नाही, एक तासापासून ॲम्ब्युलन्स नाही.
लोकनायक न्यूजकरिता आमीन पिंजारी, कजगाव.
लोकनायक न्यूज.